गल्लेबोरगाव येथील अंधारमाळा येथे जाणारा रस्ता पूर्णपणे चिखलमय झाल्यामुळे निधन झालेल्या ठकडाबाई रखमाजी शेवारे यांची अंत्ययात्रा रस्त्याअभावी बैलगाडीमधून गल्लेबोरगाव येथील स्मशानभूमीत आणण्यात आली. वस्तीपासून गावापर्यंत असलेल्या खराब रस्त्यामुळे मृतदेहाची मात्र अवहेलना झाल्याचं विदारक चित्र बघायला मिळालं. अंधारमळा येथील ठकडाबाई रखमाजी शेवारे यांचे सोमवारी रात्री 10 वाजता राहत्या घरी हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले होते. यानंतर बैलगाडीतून मृतदेह अंत्यविधीसाठी नेण्यात आलाय. यात नातेवाईकांसह ग्रामस्थांचे प्रचंड हाल झाले. यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. आजही गल्लेबोरगाव परिसरातील नागरिकांना रस्त्यासाठी प्रतीक्षा करावी लागते, हे न उलगडणारे कोडे आहे. या भागात दरवर्षी लाखो रुपयांचा निधी खर्च केला जातो, मात्र अनेक गावातील शेतकऱ्यांना वस्त्यांवर रस्ता नसल्याने चिखलातून वाट काढावी लागते. गल्लेबोरगाव ग्रामपंचायती अंतर्गत अंधारमळा वस्तीचा समावेश आहे. 10 वर्षांपासून अंधारमळा येथील ग्रामस्थ रस्त्याची मागणी करतायत, मात्र स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याने नागरिकांवर आज ही वेळ येऊन ठेपली आहे. याविषयी अंधारमळा येथील ग्रामस्थांनी स्थानिक आमदारांना निवेदन देखील दिले होते, मात्र याकडे अजूनही त्यांनी लक्ष दिले नाही. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.